ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Jal Jeevan Mission पूर्ण करणार खासदार धैर्यशील दादा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24.
दादा, महाराष्ट्र पोलीस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दादा, जलजीवनच्या काही योजना ज्या आहेत त्या पडल्या आहेत, ठाप पडलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने हात घालून त्या आता योजना परत चालू करताय आणि लोकांना पाणी मिळवून देण्याचं काम करताय, त्याबद्दल काय सांगाल दादा?
नाही, केंद्र शासनानं खूप महत्त्वाकांक्षी कार्यक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे आणि प्रत्येक घरापर्यंत पाणी पोचलं पाहिजे अशी त्यामागची माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांची यामागची भूमिका आहे. चांगल्या पद्धतीनं काम करून देखील रायगडमध्ये बऱ्याचशा योजना अशा आहेत की ज्या कदाचित तांत्रिक कमतरतेमुळे किंवा कदाचित ठेकेदारांच्या नाकर्तेपणामुळे त्या अपूर्ण राहिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे उद्दिष्ट लोकांप्रती जे काही अपेक्षित केलेलं आहे त्याची पूर्तता होत नाही आहे. त्यामुळे अशा सर्व योजनांचा पाठपुरावा करणं ही या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून माझी या ठिकाणी जबाबदारी आहे. जलशक्ती विभाग सदस्य म्हणून सुद्धा ती माझी या ठिकाणी जबाबदारी आहे आणि म्हणून ती जबाबदारी पार पाडण्याकरता जलजीवन मिशनकडे विशेष लक्ष देणं या ठिकाणी मी ठरवलेलं आहे.
दादा, कोकणाच्या संदर्भात आपण दोन मुद्दे जे कुठल्या पद्धतीने हाताळू शकता?
नाही, लोकप्रतिनिधी म्हणून कोकणाच्या दोन मुद्द्यांवरती किंवा ज्या काही प्रमुख मुद्द्यांवरती मला काम करण्याचं मी योजलेलं आहे त्यापैकी एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोकणातील होणारं रोजगारा अभावी विस्थापन, म्हणजे कोकणातून जे मायग्रेशन होत आहे पोटापाण्याच्या धंद्याकरता ते या ठिकाणी रोखणं आणि कोकण जो केवळ सणासुदीलाच फुललेला असतो तो वर्षभर या ठिकाणी गावं फुललेली राहावीत, पोरं बाळं गावातच राहावी, गावाचं गावपण परत यावं याकरता काम करणं ही माझी या ठिकाणी प्रायोरिटी आहे. मला या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे की हा प्रश्न एवढा सोपा नाही आहे. माझ्या अगोदर अनेक लोकांनी ह्या विषयामध्ये काम केलेलं असेल आणि माझ्यासोबतसुद्धा आज कितीतरी मंडळी आज या विषयावर काम करतायत, पण मला असं वाटतं की प्रत्येकानं आपापली मुठमुठ ताकद यामध्ये लावली पाहिजे आणि कोकणामध्ये रोजगाराची उपलब्धता करून कोकण हा पुन्हा एकदा मुंबईच्या मनी ऑर्डरवर जगणारा जिल्हा न राहता किंवा विभाग न राहता रायगड जिल्हा असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, हा या ठिकाणी त्या पद्धतीनं न राहता हा स्वतः या ठिकाणी रोजगार, आपला रोजगार आपल्या भागातच तयार झाला पाहिजे अशा पद्धतीची रचना या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की ही परिस्थिती पालटणं एवढं सोपं नाही आहे, पण ह्याच्यावरती काम करावं लागेल. कोकणामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या त्या गोष्टींचा वापर करावा लागेल. निसर्गसंपदा आहे, निसर्गसंपदा असल्याकारणानं तुम्हाला सह्याद्रीला असलेले उंच उंच डोंगर आहेत, दुसऱ्या बाजूला निसर्गरम्य असे कोकणचे समुद्रकिनारे आहेत. याच्या आधारे पर्यटनाचा विकास या ठिकाणी आपल्याला करता येईल. इंडस्ट्री आणत असताना ती इथल्या निसर्गाला धक्का लावणार नाही, म्हणजे मूळ कोकणाचं पोटेन्शियल घालवणार नाही, अशा पद्धतीची इंडस्ट्री या ठिकाणी स्वीकारावी लागेल. त्यामुळे निसर्ग संपदेला धक्का न लावणारी इंडस्ट्री आणि निसर्ग संपदेवर आधारित असलेलं पर्यटन याच्या माध्यमातून तयार होणारा रोजगार हा कोकणातील काही प्रमाणामध्ये होणारं मायग्रेशन थांबवू शकतो किंवा रिव्हर्स मायग्रेशन ज्याला म्हणता येईल, उलट मुंबईतली लोकं आपल्याकडे, म्हणजे आपली कोकणी लोकं जी पोटापाण्याकरता गेलेली आहेत ती परत येतील, अशा पद्धतीच्या योजना आपल्याला या ठिकाणी कराव्या लागतील. मला परत एकदा सांगतो की हा विषय खूप कठीण आहे, पण कुणीतरी याच्यामध्ये मनापासून हात घालणं गरजेचं आहे. ती या ठिकाणी भूमिका मी निश्चितपणानं पार पाडण्याचा इथे प्रयत्न करणार आहे.
आपल्यासमोर धैर्यशील दादा पाटील होते, खासदार आहेत भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांनी कोकणामध्ये चांगल्या पद्धतीनं नियोजन करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे की कोकणाला कसं चांगल्या पद्धतीने रोजगार मिळेल, जी आज रोजगारासाठी. हा दादा, काय सांगाल? जलसंसाधनाचे आपण एक सदस्य आहात, जलसंसाधनाबद्दल आपण काय सांगाल?
जलसंसाधन, वॉटर रिसोर्सेस हे केंद्र शासनाची पाण्यासंबंधित असलेल्या सर्व विषयांच्या संदर्भातली, विकासाच्या संदर्भामध्ये असलेलं डिपार्टमेंट आहे. या डिपार्टमेंटला स्टँडिंग कमिटी आहे की जी स्टँडिंग कमिटी या डिपार्टमेंटच्या मंत्री महोदयांनाच्या एकंदरीत कामकाजाबद्दल त्यांना मदत करण्याची या ठिकाणी भूमिका बजावते. त्याच्यामध्ये जलसंसाधन, वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंटमध्ये जेवढे जेवढे प्रश्न आहेत तेवढ्या तेवढ्या प्रश्नांना त्या कमिटीमधील सदस्य या ठिकाणी मदत करत असतात. माझी निवडसुद्धा या कमिटीवरती या ठिकाणी सदस्य म्हणून झाली असल्याकारणानं या कोकण भागातील किंवा पेण आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी भागातील पाण्याच्या विषयी असणारे सर्व प्रश्न या ठिकाणी त्याच्यावरती पाहण्याची जबाबदारीसुद्धा माझ्यावरती या ठिकाणी आलेली आहे. जलजीवन मिशन हे अत्यंत लोकाभिमुख असलेली योजना साधारणतः या ठिकाणी इथे ही लॉन्च झालेली आहे. प्रत्येक ग्रामस्थाला पाणी मिळावं असं या योजनेचं असलेलं उद्दिष्ट आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांनी ही आज त्यांच्या नेतृत्वाखाली आलेली ही योजना लोकांपर्यंत कशी जाईल याची जबाबदारी आता या ठिकाणी मला या ठिकाणी स्वीकारावी या ठिकाणी लागणार आहे. आणि म्हणून मी निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो की जलजीवनच्या संदर्भामध्ये असलेल्या सर्व अडचणी दूर करण्याकरता सुद्धा मी या भागामध्ये असलेल्या योजनांचा इथे आढावा घेणार आहे. काही योजनांना अजून पैसे आलेले नाही आहेत, काही योजनांना ठेकेदारीच्यामुळे चुकीच्या पद्धतीनं म्हणजे ठेकेदार या ठिकाणी व्यवस्थित न मिळाल्या कारणानं त्यांची प्रगती व्यवस्थित झालेली नाही. या सर्व गोष्टींचा आढावा घेऊन या गोष्टी कशा सोडवता येतील आणि माननीय पंतप्रधान मोदीजींचं असलेलं स्वप्न, प्रत्येकाला स्वच्छ पाणी या ठिकाणी मिळालं पाहिजे, हे कसं परिपूर्णतेकडे जाईल याची मी या ठिकाणी काळजी घेणार आहे.
आणि या काळजीमध्ये ग्रामीण भागाला मिळणारा पाणी पुरवठा आणि या कोकणातील विशेषतः रायगड आणि रत्नागिरी भागामधील असलेल्या नगरपालिका देखील त्यांच्यासुद्धा पाण्याचा जो काही विषय आहे तो वेगवेगळ्या माध्यमातून कसा सोडवता येईल हा प्रयत्न करणे ही माझी जबाबदारी आहे.
धन्यवाद दादा.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.